काळा पैसा हा कुठूनही आणि कसाही मिळवा, पण शेवटी त्या पापांचा घडा भरतोच काय, बरोबर ना? आता मध्येच हा काळा पैसा आला कुठून असा विचार करत असाल ना? हल्ली भारतात इतकं काही घडतंय की लोकांना, मीडियाला भ्रष्टाचाराकडे लक्ष द्यायला वेळ सुद्धा नाहीये आणि म्हणूनच या भ्रष्टाचारांचं चांगलंच फावतंय. या भ्रष्टाचाराचं पिल्लू हायकोर्टाच्या न्यायमूर्तींनीही पाळलं होतं, पण आता या काळ्या पैशांचा पर्दाफाश केलाय तो आगीनं. आता तो कसा काय आणि नेमकं काय घडलं होतं, कोण आहे ते भ्रष्ट न्यायमूर्ती, कुठली आहे ही घटना, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भ्रष्टाचार जास्त दिवस लपून राहू शकत नाही, हेच खरं. दिल्ली हायकोर्टमधील जज यशवंत वर्मा यांच्या सरकारी बंगल्यात लागलेल्या आगीमुळे एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. अग्निशमन दलाला आग विझवताना एका खोलीत सापडलेल्या बेहिशेबी रोकडीनं सगळीकडेच खळबळ उडालीय. या प्रकरणानंतर सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमनं त्यांच्या बदलीचं रेकमेंडेशन केलंय आणि त्यांच्यावर चौकशी आणि महाभियोगाचीही शक्यता निर्माण झालीय. आता नेमका कसा घडला हा थरार, आगीनं काळा पैसा प्रकाशात कसा आणला? तर त्याचं झालं असं की न्यायमूर्ती वर्मा यांच्या दिल्लीतील बंगल्यात आग लागली. त्यावेळी वर्मा हे शहरात उपस्थित नव्हते. कुटुंबियांनी पोलीस आणि फायर ब्रिगेड डिपार्टमेंटला बोलवलं. आग विझवताना फायर ब्रिगेडला बंगल्याच्या काही खोल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश सापडली. ही माहिती रेकॉर्ड बुकमध्ये, ऑफिशियल रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आली आणि यामुळे जज विरोधात संशय अधिकच गडद झाला. या घटनेनंतर CJI Sanjeev Khanna यांच्या नेतृत्वाखाली सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमनं तातडीची बैठक घेतली. बैठकीत निर्णय घेऊन न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांची बदली अलाहाबाद हायकोर्टात करण्याची शिफारस करण्यात आली. पण काही सदस्यांनी फक्त बदली हा पर्याय अपुरा असल्याचं मत मांडत राजीनामा किंवा महाभियोग प्रक्रियेची मागणी केली आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधात इन हाऊस चौकशी प्रक्रियेचे विचार सुरू आहेत. या प्रक्रियेनुसार CJI संबंधित न्यायाधीशांकडून स्पष्टीकरण मागवतात. स्पष्टीकरण समाधानकारक नसेल तर 3 वरिष्ठ न्यायाधीशांची चौकशी समिती स्थापन केली जाते. निकालानंतर राजीनामा किंवा संसदीय महाभियोग यापैकी निर्णय घेतला जातो. दरम्यान या घटनेवर अनेक प्रतिक्रिया उमटतायत. माजी निवडणूक आयुक्त SY Qureshi यांनी यावर टीका करत म्हटलंय, बदली ही शिक्षा आहे का? काय लाजिरवाणी गोष्ट आहे. तर वरिष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी न्यायव्यवस्थेतील भ्रष्टाचार अत्यंत गंभीर बाब आहे, नियुक्ती प्रक्रिया अधिक पारदर्शक होणं आवश्यक आहे असं मत व्यक्त केलंय. आता हायकोर्ट जजची बदली न करता त्याला डायरेक्ट काढून कसं टाकता येईल? 1999 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं संविधानिक न्यायालयाच्या न्यायाधीशांविरुद्ध भ्रष्टाचार, गैरकृत्य आणि न्यायालयीन अनियमिततेच्या आरोपांना सामोरं जाण्यासाठी मार्गदर्शक तत्व निश्चित केली.
या मार्गदर्शक तत्वांनुसार तक्रार प्राप्त झाल्यानंतर सरन्यायाधीश प्रथम संबंधित न्यायाधीशांकडून उत्तर मागतील. जर त्यांना उत्तराबद्दल असमाधान असेल किंवा त्यांना असं वाटत असेल की या प्रकरणाची पुढील चौकशी आवश्यक आहे, तर ते इंटरनल कमिशन स्थापन करतील. या समितीमध्ये सुप्रीम कोर्टाचे एक न्यायाधीश आणि 2 हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश असतील. समितीनं रिपोर्ट सादर केल्यानंतर आणि जर सरन्यायाधीशांना असं वाटलं की कथित गैरवर्तन गंभीर स्वरूपाचं आहे, ज्यामुळे त्यांना काढून टाकण्याची आवश्यकता आहे, तर ते न्यायाधीशांना राजीनामा देण्यास सांगतील. जर न्यायाधीशांनी नकार दिला तर सरन्यायाधीश संविधानाच्या कलम 124(4) अंतर्गत संसदेकडून त्यांना काढून टाकण्याची कार्यवाही सुरू करण्यासाठी सरकारला पत्र लिहितील. आता ज्यांनी हा भ्रष्टाचार केलाय ते न्यायमूर्ती यशवंत वर्मा आहेत तरी कोण? तर न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांचा जन्म हा 6 जानेवारी 1969 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांनी दिल्ली युनिव्हर्सिटीच्या हंसराज कॉलेजमधून BCom पदवी पूर्ण केली आणि नंतर मध्य प्रदेशातील रेवा विद्यापीठातून LLB पदवी मिळवली. 8 ऑगस्ट 1992 रोजी त्यांनी वकिली क्षेत्रात प्रवेश घेतला. 13 ऑक्टोबर 2014 रोजी त्यांची अलाहाबाद हायकोर्टात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आणि 1 फेब्रुवारी 2016 रोजी त्यांना कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली. त्यानंतर 11 ऑक्टोबर 2021 रोजी त्यांची दिल्ली उच्च न्यायालयात बदली करण्यात आली. अलाहाबाद उच्च न्यायालयात त्यांच्या कायदेशीर कारकिर्दीत न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांनी संविधानिक कायदा, कामगार आणि औद्योगिक कायदे, कॉर्पोरेट कायदे, कर आकारणी आणि संबंधित क्षेत्रांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलंय. 2006 पासून ते बढती होईपर्यंत त्यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयाचं विशेष वकील म्हणून काम पाहिलं. या व्यतिरिक्त न्यायाधीश वर्मा यांनी 2012 ते ऑगस्ट 2013 पर्यंत उत्तर प्रदेशचे मुख्य स्थायी वकील म्हणून काम पाहिलंय. त्यानंतर न्यायालयानं त्यांना वरिष्ठ वकील म्हणून नियुक्त केलं. हा भ्रष्टाचार ते नेमका कधीपासून करत होते, कसा करत होते, याची चौकशी कशी आणि कधी होणार, आता पुढे काय, हे प्रश्न आता संपूर्ण भारतातून विचारले जात आहेत. एका न्यायाधीशाच्या बंगल्यात सापडलेला बेहिशेबी पैसा हा केवळ एक अपवाद आहे की ही संपूर्ण व्यवस्थेमधील खोलवर रुजलेली समस्या आहे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. न्यायव्यवस्था ही देशाच्या लोकशाहीचा कणा आहे, पण जर तीच भ्रष्टाचाराने डागाळली तर सामान्य नागरिकांना न्यायावरचा विश्वास हा डळमळीत होतो. या प्रकरणानं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय की कोणतीही व्यक्ती कितीही उच्च पदावर असली तरी भ्रष्टाचार लपून राहत नाही. कायदा सर्वांसाठी समान असायला हवा आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई ही झालीच पाहिजे, नाहीतर अशा घटनांमुळे लोकशाही संस्थांवरचा विश्वास उडण्याची भीती आहे. या घटनेच्या निमित्तानं भ्रष्टाचाराचा नवा अध्याय उघडलाय.
एकीकडे न्याय व्यवस्थेवर लोकांचा विश्वास टिकवण्याची जबाबदारी असलेल्या पदावर असलेली व्यक्तीच असे भ्रष्टाचार करत असेल तर लोकांचा न्याय व्यवस्थेवर विश्वास राहील का, असे प्रश्न विचारले जात असताना दुसरीकडे या प्रकरणांची योग्य ती चौकशी आणि कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी होते. आता मोठा प्रश्न असा आहे की केवळ बदली होणं ही शिक्षा आहे का, की अधिक कठोर कारवाई होणं गरजेचं आहे? तुम्हाला यावर काय वाटतं? न्यायाधीशांवरील अशा कारवाईबाबत काय निर्णय व्हायला हवा हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि primesamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.